तर ना आत्ताच मंदिरात जाऊन आलो आम्ही आणि आता चला स्वयंपाक आता बनवायचा आहे मला. तर कणिक मळून ठेवली आहे, चपात्या करायच्या आहेत आणखी. आता म्हटलं भाजीला तर आज काहीच नाहीये, संपले. तर बरेच दिवस झाले, बरेच महिने होऊन गेले शेवभाजी केली नाही. तर म्हटलं शेव पण होती थोडीशी शिल्लक, तर म्हटलं शेवभाजी करूया. तर कांदा टोमॅटो असं चिरून घेतले, दोन कांदे आणि एक टोमॅटो, थोडेसे धने घेतलेत. तर थोडंसं नाही भाजून घेऊन मग मिक्सरला आपल्याला बारीक करायचं. तर ग्रेव्हीसाठी आपल्याला भाजीच्या. तर यामध्ये ना कोथिंबीर नाही आहे ताजी, म्हणलं त्या बदल्यात आपलं धने घालूया. कोथिंबीरीनं थोडासा कलर पण ना छान येतो. तर थोडं थंड झालं ना, म्हणजे आता भाजून झालंय, थोडंसं थंड झालं की मिक्सरला बारीक करणार आहे. तर तोपर्यंत आता मी चपात्या करून घेते. तर आता चपात्या करून घेते मी. सकाळचं ना जेवण काही शिल्लक नव्हतं, फक्त बटाट्याची भाजी थोडी आहे शिल्लक. तर आता म्हटलं स्वयंपाक करून घेऊया. आणि ती ग्रेव्ही पण अजून गार झालेली नाहीये, तर म्हटलं तोपर्यंत चपात्या तर करूया. आणि आणू बघा इथं लगेच आली, अनुच असं चालू असते. थोड्याफार चपात्या आणि थोडासा भात जमलं तर कुकरला करणार आहे. तर ना ज्या कढईमध्ये कांदा टोमॅटो भाजलो होतं त्यातच म्हटलं आता ही फोडणी टाकायची भाजी. थोडीशी ना जिरे टाकते. तर म्हणलं जास्त भांडवी भांडी भरवायला नको. तर हे बघा असं मिक्स बारीक आपलं झालंय व्यवस्थित अगदी. तर मोठ्या मिक्सरच्या भांड्यात थोडं वेळ होतोय, बारीक होत नाही पटकन. आणि छोटं जे मिक्सरचं भांड आहे ना त्याचं काय ते खराबच झालंय, ते आता यांना दुरुस्त करा म्हटलंय. त्याचं काहीतरी गेलंय वाटतं, त्यामुळे ते राहिलंय दुरुस्त करायचं. त्यामुळे ह्याचाच आता वापर चालू आहे, ते नीट त्यात बारीकच होईना. तर हे भांड मी फक्त नाही इडलीचं वगैरे करतानाच वापरते. तर आता हे सगळी ग्रेव्ही चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो आणि धने एवढं आहे ह्या ग्रेव्हीमध्ये. चांगली तेल अगदी होईपर्यंत ना परतून घेणार आहे. तर कांदा टोमॅटो पहिल्यांदा भाजूनच घेतला होता, त्यामुळे काय जास्त वेळ नाही लागणार.
तर आता ग्रेव्ही भाजली, तर आपल्याला ना जेवढं तिखट हवंय तेवढं तिखट टाकले. आणि यामध्ये आता पाणी ओतायचं, उकळी आणायची एक चांगली. तर चांगली उकळी आली ना की ज्यावेळी आपण जेवणार आहे त्यावेळी शेव टाकून घ्यायचं गरम करून. तर आता काही लगेच जेवणार नाही आम्ही, त्यामुळं मी करून ठेवायला लागले हे. थोडंसं ह्या भाजीला पाणी जास्त लागतं, तर चवीपुरतं मीठ टाकले आणि शेवेत पण मीठ तिखट आहे त्यामुळे बेतानच थोडंसं टाकले. आणि मग आता ह्याला चांगली उकळी काढून ना नंतर मी गॅस बंद करणार आहे. जेवताना परत शेव टाकून घ्यायचं आहे. चांगली अशी उकळी आली, आता गॅस करते बंद. चपातीने असं घेतले बघा. आणि आता ह्यामध्ये तर आता आता जेने आले, मी पडली होती तेवढी भांडी स्वयंपाकाची घासली, म्हणजे परत जास्त वेळ होते. तर आता जेवायला वाढलं ह्यांना, तर मी अजून काय खाल्लं नाही. डायरेक्ट आपण ह्यांच्याकडनंच रिझल्ट बघूया कशी झाली ती. <laughs> खरोखरची सांगा कशी झाली. <laughs>
शेव भिजलं नाही का?
हम्म
शेव भिजल्याशिवाय काय सांगू तुला आता?
शेव आधी टाकून ठेवलं ना लई गिचकू असं ते कस तरी होतंय, म्हणून म्हटलं वरनं परत शेव टाकून मग थोड्या एक पाच दहा मिनिटात लगेच शेव भिजते, त्याला काही वेळ नाही लागत. हम्म थांब द्यायचं पाणी.
हम्म. हम्म.
माझी छान झाली.
मस्त झाले. कसं झाले?
मस्त.
मस्त.
खाल्ली आवडलं तुला? तर आता ना आम्ही पण जेवण करून घेतो आणि बघूया आता कशी झाली आहे ती भाजी. तर अक्षूचा बघा अभ्यास चालू आहे. तर जेवण केलं आणि अभ्यास लागली आता अक्षू का. आणि भांडी बघा इथं घासून ठेवली सगळी.
मी दिसते नाही का?
दिसतीस की तू आता, दिसली ना तू. तर जेवण झालं आमचं आणि शेवभाजीचं जे आदान होतं ते अजून थोडंफार राहिलं शिल्लक. जरा मागच्या वेळी केली त्यावेळी कमीच पडली होती, म्हणून ह्या वेळेला थोडीशी जास्त केली मी, तर त्यामुळे उरली असं होते. मग कमी केले की मग कमी पडते, जास्त केले की जरा मग ती उरते, नको वाटतं शिळं उरलं की. आणि नंतर भात कुकरला लावला आणि मग जेवण करून ना भांडी वगैरे घासून सगळं काम आवरली. आणि पोरींचा चालू आहे आता अभ्यास आणि अनुचं चालू आहे खेळायचं. हा.
आहे की नाही? तर मंदिरात पण जाऊन आलो. अनु थोडा वेळ झोपली होती, मंदिरात जायच्या वेळेलाच अगदी उठली. मग सगळीजण जायचं माझं हेच होत होतं, अनु झोपली असल्यामुळं. नंतर मग आवरून आणखीन गेलो. आणि उद्या अजून शुक्रवार आहे, तर उद्या पूजा वगैरे असते है ना?
मी किती
हं?
मी किती
छान छान दिसते अनु. हं. छान दिसते ना? इकडे पुढं ब्लर का व्हायला लागलंय बरं? अनुचा चेहराच नीट दिसन झालाय. आता नीट दिसायला लागला अनुचा चेहरा. मगाशी एकदम कसा तरीच वाटायला लागलं होतं, एकदम ब्लर ब्लर दिसत होता अनुचा, माझा चेहरा दिसत होता नीट. बघा कसं करतंय पिल्लू. तर अनु ना गाणं म्हणणार आहे, तिला शिवानी आंटीनं शिकवलेलं.
एक पिटी भेंडी दावती दावता कात सणांना करते टाटा.
हा टाटा. तर कळालं का तुम्हाला भेंडीचं गाणं? तर आजचा ब्लॉग ना कसा वाटला नक्की सांगा.
नक्की सांगा. कसं सबस्क्राईब नका.
<laughs>
शुभ सणांना बाय.
हम्म, लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
तुझ्या
आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
संपूर्ण शुभ सणांना बाय.
शुभरात्री.